वडिलांचे छत्र हरपलेलं आईला सुद्धा काळाने हिरावून नेलं. जेव्हा आईचा अंत्यविधी सुरू होता तेव्हा तिच्या लेकीने, आई तू आम्हाला सोडून गेलीस, सरकारी नोकरी मिळवण्याची तुझी इच्छा मी पूर्ण करून दाखवते, हा शब्द त्या लेकीने आज पूर्ण करून दाखवला आणि मुंबई महानगरपालिकेमध्ये लिपिक या पदावर तिची नियुक्ती झाली. ही कहाणी आहे अलका दयानंद कांबळे या लेकीची. सोलापूरपासून जवळच असलेल्या दक्षिण सोलापूर तालुक्यातील बोरामणी गावातील कांबळे कुटुंब. मूल लहान असतानाच वडिलांचं छत्र हरपलं. आई आशा आणि आपली तीन मुलं अनुप आणि अजित, मुलगी अलका या तिघांना घेऊन राहत होती. परंतु काळाने या कुटुंबावर घाला घातला. दुर्दैवी एका अपघातात आशा हिचा मृत्यू झाला. त्यामुळे या तीनही लेकरांवरील आई वडिलांचे छत्र हरपले. जेव्हा आईचा अंत्यविधी सुरू होता तेव्हा तीनही लेकरं टाहो फोडत, आई आम्ही सरकारी नोकरदार व्हावे अशी तुझी इच्छा होती, ती पूर्ण करून दाखवतो, असा शब्द त्यावेळी त्यांनी दिला. त्यानंतर ही तीनही भावंडे मामा लक्ष्मण कटारे यांच्याकडे सोलापुरात राहायला आली. मामांनी शेजारी जागा घेऊन दिली. त्या ठिकाणी दोन्ही भावांनी कष्ट करून घर बांधलं. बहीण अलका हिने या दोन्ही भावांना मोठ्या बहिणीच्या नात्याने सांभाळून घेतलं. तिची इच्छा पोलीस व्हायची होती, परंतु काही तांत्रिक कारणांमुळे ती पोलीस होऊ शकली नाही. पण तिने MPSCचा अभ्यास सुरू केला. विविध सरकारी नोकरीच्या परीक्षा देत गेली आणि अखेर तिला यश मिळालं. मुंबई महानगरपालिकेमध्ये लिपिक या पदावर अलका हिची बुधवारी 9 एप्रिल रोजी निवड झाल्याचे पत्र प्राप्त होताच कांबळे आणि कटारे कुटुंबाला पारावार उरला नाही. अलकाच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहिले. आईच्या अंत्यविधीला तिच्या पार्थिवावर तिने दिलेला शब्द अखेर पूर्ण केल्याचा आनंद सर्वांनाच आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.